नमस्कार मैत्रिणो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजची पेपरवर कटिंग करून दाखवणार आहे आणि आपल्याला आज सगळ्यात 42 छातीच्या मापाची कटोरीची ब्लाऊजची कटिंग शिकवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान येणार आहे. आणि तुम्हाला मी आजचा व्हिडिओ जो आहे तो पेपर कटिंगवर करून दाखवणार आहे. तर आधी आपण आता चला आज पेपर कटिंगवर मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे. तर पेपर कटिंगवर बऱ्याच जणींचं आहे की त्यांना कट करता येत नाही, कटोरी कशी वाढवायची, काय वाढवायची, अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अगदी छान असं तुम्ही कटोरी ब्लाऊज शिकाल. मी याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज जरूर शिकवण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. तर चला तर मग आता आपल्याला आज कटोरी ब्लाऊजची 42 छातीच्या मापाची कटिंग करायची आहे. छाती 42 आहे. उंची आता आपल्याला उंची 14च्या पुढेच घ्यावी लागते, 14 15 अशी उंची घ्यावी लागते. तर आता आपण चला सुरुवात करणार आहोत ब्लाऊज कटिंगला, ब्लाऊज माप काढायला सुरुवात करणार आहोत. तर पेपर घ्या, असा पेपर घेऊन बसा माझ्यासमोर तुम्ही. हे बघा, असे पेपर घ्या. हा वर्तमान पेपर घेतलेला आहे. ह्या पेपरची जी आहे हे बघा, असा डबल पेपर घेतलेला आहे आपण, तुम्हाला दिसत असेल. तर सगळ्यात आधी हाची पेपरची जी बाजू आहे त्या बाजूने आपल्याला उंची घ्यायची आहे. बघा, सगळ्यात आधी आपण आता इथे काय घेणार आहोत, उंची घेणार आहोत. तर उंची 15 अधिक 1 इंच म्हणजे 16 अशी उंची घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आता सगळ्यात आधी मी तुम्हाला इथे उंची घेऊन दाखवणार आहे. ह्या ठिकाणी आपण इथे आता उंची घेणार आहोत 15 अधिक 1 इंच 16. आता ही आपण उंची ह्या ठिकाणापासून तुम्हाला दिसत नसेल तर मी पूर्ण दाखवत आहे. ह्या ठिकाणापासून तर इथे बघा, इथे 16 इंच उंची घेतलेली आहे पूर्ण. ही बघा, इथे 16 उंची घेतलेली आहे. तुम्हाला असा ठेवलेला आहे पेपर, त्याच्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसेल. या ठिकाणी बघा, या ठिकाणी इथे 16 घेतलेली आहे. तर आपल्याला हा मोंढा किती घ्यायचा, तर आपण इथे मोंढा घेणार आहोत 6 इंच घेणार आहोत. आणि आता खांदा, मोठा गळा आहे, ह्या ब्लाऊजचा मोठा गळा आहे, त्याच्यासाठी खांदा किती घ्यायचा आहे आपल्याला, इथे आपण इथे 6 इंच खांदा घेणार आहोत. या ठिकाणी 6 इंच घेणार आहोत. आणि हा मोंढा परत इथे 6 इंच.
तर ह्या ठिकाणी बघा असं मोंढा आपण घेतलेला आहे, 6 इंच हा मोंढा घेतलेला आहे आणि हे पण अंतर आपण इथे हे 6 घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे मोठा गळा असेल, 10च्या पुढे गळा असेल तर आपण इथे 5.5 इंच अंतरावर खून करणार आहोत. मी तुम्हाला आधी 6 बोलली पण 5.5 इंचावर घेणार आहोत, कारण मोठा 10च्या पुढे आपल्याला हा गळा घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी आपण इथे घेतलेला आहे, हा पॉइंट पण आपण जोडून घेणार आहोत. आता 42 छाती, तुम्हाला मी म्हटलेच की तुम्हाला गणित येत नसेल तर कशा पद्धतीने गणित करायचं. इथे बघा ह्या ठिकाणी बघा इथे 42 छाती, हा 42 आलेला आहे. या ठिकाणी बघा इथे 42 आलेला आहे. 42चा निम्मा किती आला 21 आणि 21चा निम्मा परत आपल्याला ह्या ठिकाणी बघा 21चा निम्मा आपल्याला परत तर 10.5 घ्यायचा आहे आपल्याला. ह्या ठिकाणी आपण इथे 10.5 घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रिप्ट न करता. तुमचं इथे आपण 10.5 घेतला आणि मार्जिनसाठी आपण परत 2 इंच मिळवलेला आहे. या बघा या ठिकाणी आपण 2 इंच मिळवलेला आहे. तर आपण इथे मार्जिनसाठी इथे 2 इंच मिळवलेला आहे. इथे 10.5 इंच घेतलेला आहे, 10 अधिक अर्धा 10.5 इंच घेतलेला आहे. ही रेष आपली चुकीची आहे, तर आपण 5.5च खांदा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही आकृती अशी काढलेली आहे, केलेला आहे. तर आपल्याला आता कमर घेर छातीचा एक चतुर्थांश किती आला 10.5 आणि त्याच्यात आपण 2 इंच मिळवला. आणि आता बघा ह्या ठिकाणी किती आलेला आहे बघा, ह्या ठिकाणी आपलं जर हे अंतर जर 12.5 आलं असेल तर इकडे 11.5 घ्यायचं आहे. कमर घेराला आपण हे 11.5 घ्यायचं आहे. कमर घेर कितीही असो आपण इथे 11.5 घेऊन घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी 11.5 घेणार आहोत. झालं, इथे 11.5 घेतलेलं आहे आणि हे पॉईंट हा पॉईंट आपण इथे जोडून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. खूप जणींचे आहे की शोल्डर उतरतात, तर याच्यात मी शोल्डर उतरण्याच्या हे महत्त्वाच्या सूचना देणार आहे, 2-3 सूचना देणार आहेत की शोल्डर कसे उतरतात आणि का उतरतात. तर याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. मी तुम्हाला सांगितलंच की हा घडीचा पेपर आहे. या ठिकाणी परत बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 5.5 इंच शोल्डर घेतलेला आहे, या ठिकाणी 3 इंच अंतर घेतलेला आहे आणि हा आपल्याला इथे गळा घ्यायचा आहे. बघा ह्या ठिकाणी आपण इथे गळा घेणार आहोत. गळा मोठा घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपण गळा इथे तो 11 11.5 गळा घेणार आहोत आणि ह्या परत इथे 11.5 घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण 3 इंच घेणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी आपण 3 इंच घेतलेला आहे आणि ही लाईन अशी ओढून घेत आहोत.
ही लाईन ओढून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला हा बघा इतका मोठा गळा घ्यायचा आहे आपल्याला. खूप मोठा गळा आपण घेतलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. हा 11.5 गळा घेतला आहे आणि हे शोल्डर एवढं आहे, शोल्डर 5.5 घेतलेला आहे इथे आणि मोंढा आपण इथे 6 घेतलेला आहे. तर आता त्याच्यानंतर आपल्याला मागचा मोंढा कसा काढायचा, हा बघा हा जो कोना आहे, हा कोना आहे आपला, हा कोना नाही, ही चुकीची झाली रेष. ह्या कोण्यापासून 1 इंच अंतर इथे घेतलेलं आहे. नंतर ह्या दोघांचा मध्य काढायचा आहे. बघा ह्या दोघांचा मध्य काढायचा आहे. हे अंतर किती आलं आपलं 6, त्याचा मध्य आला 3. त्याच्यानंतर आपलं हे जे अंतर आहे बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, हे अंतर आहे, ह्या दोनापासून आपल्याला ह्या अंतराचा मध्य काढायचा आहे. इथे आला मध्य. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत मी हे सांगत असते कसं काढायचा मध्य. तर आता आपलं झालं आहे, ही मागचा भागाची आकृती तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यातच पुढचा भाग करायचा आहे, ते लक्षात ठेवा, आपण याच्यातच पुढचा भाग करणार आहोत. तर आता पुढच्या भागासाठी काय करायचं, ह्या ठिकाणी आपण 2.5 इंच घ्यायचं. ह्या ठिकाणी आपण इथे 2.5 इंच, हे बघा ह्या ठिकाणी आपली जी उंची ह्या ठिकाणाहून दोघं ठिकाणावर आणि 2.5-2.5 इंच अंतर वरती घ्यायचं. आणि ही चला तर मग पुढचं आपण करणार आहोत की आधी मी तुम्हाला ही जी आहे ही रेष, आपण हा खालचा एक्स्ट्रा जो कपडा आहे का पेपर आहे तो आधी कट करून घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला आकृती लक्षात येईल. हा पेपरचा कट आपण करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी माझा व्हिडिओ बंद झाला होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. बघा ह्या ठिकाणी आपण इथे जो पुढचा गळा आहे तो 7 इंच घेऊन घेतलेला आहे. ह्या ठिकाणी इथे 7 इंच गळा घेतलेला आहे आणि हा असा चौकोन आखून आणि ह्या ठिकाणाहून आपण इथे राऊंड घेतलेला आहे. तर ही अशा पद्धतीने हा आपण पुढचा गळा घेतलेला आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणचं अंतर बघा, ह्या ठिकाणचं अंतर आपल्याला इथे 5 इंच घ्यायचं आहे. ह्या रेषेपासून आपण इथे 5 इंच अंतर घेतलेलं आहे, इथे 5 इंच अंतर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी 2.5 इंच वरती घेऊन टाकायचं आहे. आपण इथे 2.5 इंच वरती अंतर घेऊन टाकणार आहोत. हे 2.5 इंच अंतर वरती गेलं तर खूप जणांनी मला कमेंट्स केल्या की ही इथलं अंतर किती घ्यायचं. तर आधी सगळ्यात आधी आपण हा मोंढा घेऊन घेणार आहोत. हा पुढचा इथून ह्या ठिकाणापासून अर्धा इंच अंतर घेऊन आणि आपण हा मोंढा घेऊन घेतलेला आहे. तर बघा ह्या ठिकाणी आपल्याला इथे 2 2.25 इंच अंतर आलं तरी चालतं, 2 2.25 या ठिकाणी 2.25 इंच एका बाईने कमेंट केली की त्यांना हे अंतर किती पाहिजे, तर 2 2.25 घ्या. आणि अशा पद्धतीने हे बघा हे असे पॉईंट आपण इथे जोडून घ्या. हे झालं, हे बघा खूप छान. आणि हे जर आपल्याला काही याचा फरक पडत नाही, हे 2 2.25 घ्या आणि हे अशा पद्धतीने आपण इथे कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी 2.5 2.5 इंच आपण वरती घेतलेला आहे. बघा या ठिकाणी 2.5, या ठिकाणी 2.5 आणि 2.5 घेऊन ह्या ठिकाणी 5 इंच आणि इथे परत 2 2.5 इंच 2 इंच या ठिकाणापासून आपण इथे 5 इंच 5.5 इंच, सॉरी, या ठिकाणापासून आपण इथे 5.5 इंच आणि हा आकार देऊन घेतलेला आहे. तर आपल्याला आता कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे मी तुम्हाला. याच्यातच कटिंग कशी करायची तुम्हाला आता मी आणि कटिंग करणं अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. बघा अशा पद्धतीने सगळ्यात आधी आणि तुम्हाला आधी मी ते सांगणार आहे की शोल्डर का उतरतं तो पॉइंट मी देणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण हा तिरपा भाग कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी मागचा मोंढा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे मागचा मोंढा अगदी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. बघा तर शोल्डर का उतरतं, एक प्रॉब्लेम असा असतो की ह्या ठिकाणी जर आपण मोठं इथे हा भाग जर मोठा घेतला तर ह्या ठिकाणी आपल्याला इथे काखेमध्ये चुन्या पडतात, त्या चुन्या पडायला नको, त्याच्यासाठी हे ॲक्युरेट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण आधी हा छोटा गळा कट करणार आहोत, नंतर मोठा गळा करणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण इथे हा छोटा पुढचा जो मोठा पुढचा गळा जो आहे छोटा तो कट केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता बघा ह्या ठिकाणी आपण मागचा भाग आता याच्यात दोन भाग करायचे आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने आपण मागचा, तर हा पुढचा भाग आपला हा पुढचा जो भाग आहे हा आपण इथे सध्या बाजूला ठेवून देणार आहोत, हा बाजूला ठेवणार आहोत. आणि आपल्याला आता शोल्डर का उतरते आणि ह्या ठिकाणी बघा हा मोंढा आहे, ह्या ठिकाणी आपल्याला इथे गुढ्या का पडतात, तर मेन भाग शिकायचा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला इथे गुढ्या का पडतात, तर बघा ह्या का पडतात, तर हे जे अंतर आहे आपलं, आपण गळा किती घेतो, गळा आपण इथे 11.5 12 आपल्या गळ्यावर आहे. तर आता इथे गळा आपण इथे मी तुम्हाला म्हटलीच की मी मोठा गळा घेणार आहे, मोठ्या गळ्यासाठीच तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी बघा या ठिकाणी इथे 3 इंच अंतर घेतलं आहे. अशा पद्धतीने आपण हा गळा, तर ह्या गळ्यापासून ह्या अंतरापर्यंत 11.5 आपलं 12.5 इंच घ्यायचं आहे. किती, 12.5, म्हणजे आपलं हे अंतर किती आलंय 12.5. तर ह्या गळ्यापासून हे अंतर आपल्याला इथे आपला एक चतुर्थांश किती आला होता 10.5 आणि त्याच्यात 2 इंच 11.5 12.5. तर आपला इथे चतुर्थांश जितका आला तेवढं अंतर ह्या ठिकाणी आपल्याला इथे बघा या ठिकाणी एवढं 12.5 वर खूण करायची आहे. केल्यानंतर हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे बघा इथे हा पॉइंट तुम्हाला दिसत नसेल तर हा बघा हा पॉइंट आपल्याला कट करून टाकायचा आहे. हा पॉइंट आपल्याला इथे कट करायचा आहे. हा पण इथे एकदम महत्त्वाचा पॉइंट आहे, मोंढा का उतरतो याच्यासाठी हा पॉइंट आपण इथे कट करून टाकलेला आहे. तर हा झाला मागचा भाग.
मागचा भाग झालेला आहे. तर आपल्याला आता हा पुढचा भाग आहे. आता पुढच्या भागात काय करायचं, पुढच्या भागात काय करायचं, तर पुढच्या भागासाठी आपण बघा अजून आपला एक पॉईंट राहिला होता सांगता सांगता. ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच वरती घेणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी 1 इंच वरती घेणार आहोत आणि ह्या ठिकाणी आपण 3.5 ते 4 इंच म्हणजे 4 इंचावर आपण इथे खूण केलेली आहे आणि इथे असा आपण याचा आकार देऊन घेणार आहोत. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी किंचित खाली घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा इंचाच्या थोडं अर्धा इंच घेतलं तरी चालेल असं घेतलेलं आहे. आणि आपली ही जी आहे आपण हा योग आकार काढून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. तर त्याच्यानंतर आपल्याला आता कटिंग कशी करायची बघा, हा आपल्याला हा पीस काढून घ्यायचा आहे. हे जे साईड पीस आहे हा याला साईड पीस म्हणतात, हा आपल्याला अशा पद्धतीने आपण इथे काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा मोंढा आपण इथे कट करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे मोंढा कट करून घेतलेला आहे. आणि वाटलंच तर हे जे टोक असतं, हे बघा हे जे टोक आहे हे टोक आपल्याला जोडताना खूप त्रास देतं, हे अर्धा इंचाचा. तर हा भाग आपण हा थोडा सरळ करून घ्यायचा आहे. हा बघा हा सरळ करून घ्यायचा आहे आणि हा पण आपल्याला इथे कट करून घेणार आहोत. मागचा 1 इंच होता आणि पुढचा हा फक्त अर्धा इंच होता. बघा मागचा हा 1 इंच होता, मागचा आपल्याला हा 1 इंच होता आणि हा फक्त अर्धा इंच आहे, आपण तो कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा जो साईड पीस झालेला आहे आपला, हा मागचा भाग झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी बघा आता कटोरीचा भाग कसा कटिंग करायचा तुम्ही लक्ष देऊन या ठिकाणी बघा, इथे बघा ही योगपट्टी निघालेली आहे. ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे कट केलेला आहे. तर ही आपली कटोरी आहे. आपल्याला आता दुसरा पेपर घ्यायचा आहे. बघा हा दुसरा पेपर घेणार आहोत आपण. बघा हा दुसरा पेपर असा घेतलेला आहे हा आणि त्याच्यावर ही इथे ठेवलेली आहे. ही ठेवून आणि ही आखून घ्यायची आहे. ही बघा अशी याच्यावर ही आपल्याला ही कटोरी आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही कटोरी पूर्ण आखून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते कटोरी कटिंग कशी करायची, त्याचं कटोरी वाढवायची कशी. तर ही बघा ह्या पद्धतीने. तर ह्या ठिकाणी आपल्याला 1 इंच अंतर घ्यायचं आहे. बघा ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच अंतर घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 1.5 इंच किंवा 1 इंच, 1 इंच घेतलं तरी भरपूर होऊन जातं, कटोरी भरपूर मोठी येते 1 इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला परत 1 इंच वरती घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण इथून 1 इंच वर घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला 3 इंच असंच वर घ्यायचं आहे थोडं. तर बघा या ठिकाणी परत एक, आणि आता ह्या ठिकाणी जे आहे ते हे बघा या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचं आहे, अर्धा इंच वरून खाली घ्यायचं आहे आणि अर्धा इंच इथे पुढे घ्यायचं आहे. हे बघा हे वरून खाली अर्धा इंच आणि हे इथे घ्यायचं आणि ही जी आहे ही बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे ही लाईन उडून घ्यायची आहे आपल्याला बघा अशा पद्धतीने. आणि हा जो पॉइंट आहे हा पॉइंट आपण इथे माझ्याकडनं ही कटोरी तुम्हाला सरकवली गेली, हा पॉइंट हा पॉइंट हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा हे जे आहे ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच हे बघा असं वाढवत चालायचं आहे. पूर्ण लक्ष देऊन बघा कसं केलेलं आहे, खूप सोप्या पद्धतीने मी शिकवत आहे. हे 42 छातीच्या मापाची कटिंग आहे. तर अशा पद्धतीने बघा ह्या ठिकाणी आपलं अंतर आलेलं आहे 9, 9.5, 9.5चा मध्य काढायचा आहे. बघा ह्या 9.5चा मध्य आलेला आहे इथे, ह्या ठिकाणी इथे मध्य आलेला आहे. हा मध्य आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी बघा याच्या खाली आपण 2 इंच खाली घेणार आहोत इथे आणि आपल्याला हा पॉइंट ते हा पॉइंट आपण इथे आधी जोडून घेणार आहोत. नंतर हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि तुम्हाला म्हटलीच की ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण अशी कटोरी हा जो भाग आहे तो ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे कट केला आहे. तर हे अंतर आपलं 4 ते 4.5 इंच आलं पाहिजे, 4 ते 4.5. तर मी 4च ठेवलेलं आहे, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही 4.5 सुद्धा ठेवू शकतात, म्हणजे इथे थोडं वाढलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपली ही कटोरी काढलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीची कटोरी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर पद्धतीने मी प्रत्येक व्हिडिओ टाकत जाणार आहे. आता मी हा 44 केला, उद्याच्या भागात जो राहणार आहे तो 38 छातीच्या मापाचा एक कटिंग सांगणार आहे, प्रिन्स कट सांगणार आहे, फुल प्रिन्स, हाफ प्रिन्स सगळ्या प्रकारची कटिंग सांगणार आहे. मी सगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिकवणार आहे. हे बघा ह्या ठिकाणी. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशा पद्धतीने आपण ही कटोरीचं माप काढलेलं आहे बघा.
त्याच्यानंतर आणि माझी पेपर कटिंगसुद्धा असतात. तुम्हाला जर पाहिजे असेल तर पेपर कटिंग माझ्या चॅनलवर जा आणि मागचे व्हिडिओ बघा की त्याच्यात माझे पेपर कटिंगसुद्धा मी देत असते. हे बघा ह्या ठिकाणापासून आता हे बघा इथे आपण 1 इंच वाढवलं, इथे 1 इंच आणि वरती 1 इंच. तर ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. टक्स कसा घ्यायचा, टक्ससुद्धा घ्यायची सोपी पद्धत बघा. ह्या ठिकाणी आपण 3 ते 4 इंच, आता इथे 4 इंच वरती घेऊन घेणार आहोत आपण. बघा पूर्ण व्हिडिओ 4 इंच आता इथे घेतलेला आहे आणि इथे खाली आपण अर्धा इंचावर परत खूण करून घेतलेले आहे. परत ह्या ठिकाणी आपण 2 ते 1.5 इंचवर खूण करणार आहोत. ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणापासून 1.5 इंच आणि वरती 4 इंच. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी पॉईंट असा घेऊन द्यायचा आहे. नंतर हा पुढचा एक रेष त्याच्या अर्धा इंचाची पण रेष देऊन घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आणि आपण ह्या ठिकाणी आता कट करणार आहोत. ही झाली. हे बघा अशा पद्धतीने आपली ही कटोरीचं माप झालेलं आहे. हे बघा अशी छान अशी कटोरी खूप सुंदर अशी बसते. मी 2 पीस कटोरी सुद्धा टाकलेली आहे. ती कशी करायची कटोरी ही तिचा हे कसं करायचं ते सुद्धा मी टाकलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपलं हे कटोरी मापाचं ब्लाऊज. तर ह्या ठिकाणी हे जे झालेलं आहे आपलं बघा अशा पद्धतीने आपली. आणि आणखीन मी तुम्हाला सांगते की ह्या बघा ह्या ठिकाणी जे असतं आपलं हे त्रिकोण कट झालेला असतो तर तो जो असतो हे बघा योगपट्टीचं राहिलेलं आहे. योगपट्टीचं सांगून देते. हे बघा ह्या ठिकाणी योगपट्टीचं आपण अंतर घेणार आहोत आणि हे बघा अशाच पद्धतीने इथे ठेवायची. वाटलं तुम्हाला उंचीला तर किंचित अर्धा इंच खाली ठेवा आणि ह्या पॉईंटपासून आपल्याला ह्या ठिकाणी असे अशा पद्धतीने ही योगपट्टी आपल्याला इथे आपण काढू शकतो. बघा अशा पद्धतीने ही योगपट्टी या ठिकाणी थोडा अर्धा इंच वाढवलेला आहे अंतर आणि हे अशा पद्धतीने आपण ही योगपट्टी काढलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने आपलं हे 42 छातीच्या मापाची कटिंग झालेली आहे. अगदी सोपं आणि या अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचं ब्लाऊज कधीही उतरणार नाही. हे बघा अशा पद्धतीचं अगदी सोप्या पद्धतीने तुमची कटोरी मापाची कटोरी ब्लाऊज अगदी छान. इथे आपण पुढचा गळा मोजून घ्यायचा आणि इथे जे आहे शोल्डर जे आहे त्याला कव्हर शिलाई टाकायची आणि मग उलटं करून मी शिलाईसुद्धा कशी करायची ते माझे मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. खूप सुंदर असे मी कव्हर शिलाईचं शिकवलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि छान तुम्हाला जर कटिंग पाहिजे आणि माझ्याकडनं तर माझी कटिंगसुद्धा आहे. मी अगदी स्वस्त दरात देण्याचा प्रयत्न करत असते.